तुझी काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला हा? काय गरज?
त्यांच्या दोन मुली आहेत असं त्यांनी सांगितलं. मग त्यांनीही ट्रिपल सीट होते का डबल सीट होते?
ट्रिपल सीट होते, ट्रिपल सीट होते त्यांनी.
हं? काय म्हणशील?
नाही नाही, ट्रिपल सीट होत्या त्या पण, ट्रिपल सीट होत्या. आणि
काल लातूर शहरामध्ये जुना नाका या परिसरामध्ये एक ट्रॅफिक कर्मचाऱ्यांनी तीन मुलींना मारहाण करत अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत त्यांच्या एका अस्मितेला एक चपकार मारलेली आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या आज सोशल मीडियामध्ये जे इतर पत्रकार बांधव आहेत त्यांनी प्रतिक्रिया घेतली, त्यामध्ये त्यांचा जबाब आला की त्यांनी मातृत्वाच्या भावनेने हा प्रकार घडून आला व त्यांनी माफी मागितलेली आहे. परंतु ती माफी मागणं या घडीला योग्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत मनसेच्या प्रीतीताई भगत व त्या दोन मुलीही आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमका खरा प्रकार काय होता व तो योग्य आहे का. मग काय सांगाल ताई की जो काल प्रकार घडला या दोन मुलीसोबत तो प्रकार कुठं योग्य वाटतोय तुम्हाला?
हा प्रकार तुम्हाला तरी योग्य वाटतोय का? ज्या पद्धतीनं त्या महिलेनं अश्लील शिवीगाळ केला, त्यांच्या खानदानावर गेली, त्यांच्या खानदानाचा, त्यांच्या मायबापाचा उद्धार केला. त्या तरुण मुलींचा अजून भविष्याची सुरुवात झालेली नाहीये, त्या सध्या कॉलेजमध्ये शिकतायत. आज आपण 5-6 वर्षाच्या लेकराला सुद्धा बोलताना 10 वेळेस विचार करतो, कारण की त्यांना अपमानित झाल्यासारखं वाटतं जेव्हा आपण त्यांना रागवतो किंवा मारतो. त्या बाईनं तर चक्क म्हणे मी आई बनली म्हणे, आईसारखं समजून. आम्ही सुद्धा कुणाला असं समुपदेशन करताना किंवा कुणालाही बोलताना अशा पद्धतीने आम्ही नाही करत. ज्या पद्धतीनं तुम्ही शिवीगाळ केला किंवा मारपीट केलं हे योग्य नव्हतं आणि त्यांनी करायला नको होतं. हा, आणि शिवाय ती ऑन ड्युटी ही नव्हती. जर त्या मुली ट्रिपल सीट होत्या, मोपेडवर होत्या ना, तर त्यांच्या साठी तुम्ही एखादा दंड आकारायचा होता किंवा तुम्ही त्यांना समज देऊन पुढे पाठवून द्यायचं होतं. पण त्या बाईनं अक्षरशः म्हणजे हद्द करून टाकली की नाही ती वाच्यता केली, नाही ती बडबड करून त्या मुलींच्या त्या मनावरती त्यांनी आघात केलेला आहे. अशा मी लातूरमधल्या अशा आत्महत्याचे किती प्रकरण तुम्हाला दाखवू की ज्यांना हॅरेस झालंय किंवा ज्यांच्यावरती हॅरेसमेंट झाली त्या विद्यार्थिनींनी आत्महत्या केलेली आहे किंवा स्वतःला संपवून टाकलेलं आहे. आज या मुली कॉलेजला गेलेल्या नाहीयेत. आणि त्या दिवशी सुद्धा जी घटना 23 तारखेला झाली होती घटना, त्या दिवशी सुद्धा या मुली घरी वापस गेल्या होत्या घाबरून की आता घरातले दारातले लोक काय म्हणतील, समाजातले लोक काय म्हणतील. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही लोकांच्या मनासोबत खेळताय, तुमच्या पदाचा तुम्ही गैरवापर करताय, हे कितपत योग्य आहे? आणि मला नाही वाटत की वाहतूक पोलीस जे आहेत,
ताई, मला एक सांगा, आता त्या मॅडम म्हणतायत की मातृत्वाच्या भाषेमध्ये किंवा त्यांच्या भावनेतून त्यांनी हे कृत्य केलं, शिवीगाळ केली.
तुला मातृत्वाची भाषा करायचीच गरज नाही. तुझं तुझ्या पदाशी निगडीत जे तुझं कर्तव्य आहे ते तू काम करायचं होतं, तू त्यांना दंड द्यायचा होता किंवा त्यांना ते समज देऊन परत त्यांना पाठवून द्यायचं होतं. आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा लेक आहे, आम्हाला सुद्धा लेकरं बाळ आहेत. आम्ही अशा पद्धतीने आमच्या लेकरांना नाही बोलत. ज्या पद्धतीने जी भाषा तिने त्या मुलींसोबत वापरलेली आहे, मला वाटतं तिला ती वापरत असेल, ती सायकोबाई आहे, ती वापरत असेल आपल्या लेकरांसाठी. आम्ही आमच्या लेकरांसाठी अशी भाषा वापरत नाही. हा, तर तिला निलंबित करण्यात यावं यासाठी आपण ऑलरेडी निवेदन दिलेलं आहे. यांच्यातर्फे सुद्धा आता FIR नोंदवला जाणार आहे. आणि अशा विकृत लोक आणि विकृत विचारांचे लोक आपल्याला असे रक्षक जे भक्षक असणार आहेत, असे रक्षक आम्हाला नकोय. जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत मुलीही आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगशील ताई, नेमकं त्यांचं म्हणणं असं आहे की ते जेव्हा तुम्हाला थांबायला सांगितलं त्यावेळेस तुझं तुझं काम बघ असं त्यांचं एक प्रतिक्रिया आली. तुझं म्हणणं काय नेमकं, खरं काय?
त्यांनी आमच्या सोबत ऑन the way होत्या. त्यांनी फक्त आम्हाला म्हणलं की बाळा गाडी साईडला घे. त्यांनी म्हणलं आम्ही 0 मिनिटात गाडी साईडला घेतली. हे साफ साफ खोटं आहे की त्यांनी आम्हाला म्हणले नाहीत की बाबा आम्ही त्यांना काही आरोतुरे बोलले नाही. आमचे फक्त त्यांना 3 शब्द आहेत की काकू सॉरी चुकलं, यानंतर आम्ही ट्रिपल सीट नाही फिरणार, मेडिकलची इमर्जन्सी होती म्हणून आम्ही गेलेलो, आमच्याकडे रिसिप्ट पण आहे, रिपोर्ट उद्या येणार आहेत, वाटलं तर आम्ही तुम्ही आम्हाला ऍड्रेस सांगा, आम्ही तिथे येऊन तुम्हाला रिपोर्ट दाखवू आणि हे रिसिप्ट पहा म्हणून त्यांना आम्ही कितीतरी रिक्वेस्ट केलेली आहे. पण त्यांनी ते सगळे झडाडून त्यांनी आम्हाला हानमार करत आहेत, शिव्या देत आहेत आणि पब्लिक प्लेस मध्ये तमाशा करत आहे की बाबा की तुम्हाला मजाक मजाक मध्ये काढलेला आहे, लावा तुमच्या माय बापाला फोन, हे लावा ते लावा. पण आम्ही तुम्हाला सांगतोय की बाबा तुम्ही फाईन पाडा, की तुम्ही म्हणताय ना की बाबा आम्ही चुकलोय, तुम्ही फाईन पाडा.
चार पावलावरती तिथं पोलीस चौकी होती, तिथंही तुम्हाला नेऊन तिथं त्यांनी समज देऊ शकले असत्या.
त्यांनी आम्हाला शब्दातही बोलू शकला असता, हात उचलायची गरजच नाहीये. किंवा त्यांनी आम्हाला समज द्या, आम्ही म्हणत नाही की आम्हाला समज देऊ नका, आम्ही चुकलो नाही, आम्ही मान्य करतो आमची चुकी होय, पण तुमची पद्धत चुकीची आहे. तुम्ही आम्हाला हान मार आणि शिव्या ती पण चार चौकात द्यायचा नाही पाहिजे होता. तुम्ही आम्हाला शांतपणे सांगू शकला असता की बाबा हे ट्रॅफिक रूल आहे आणि तुम्ही हे तोडायला, तुम्ही हे करू नका, आणि मी ऑन the duty नाहीये म्हणून मी फाईन फाडत नाहीये, तर ह्याच्यानंतर आम्हाला तुम्ही कुठे दिसला तर आम्ही फाईन फाडू, तर तुम्ही हे शब्द बोलून आम्हाला सोडू शकला असतात, या तुम्ही आमची गाडी चावी पण घेऊ शकला असता, तो ऑप्शन खूप होते. पण त्यांनी हाताचा आणि शब्दांचा उपयोग केला आणि हे उपयोग करणं तुम्ही सांगा योग्य आहे का नाही?
आता मला एक सांग, त्यांचं म्हणणं असं येतंय की नेमकं तुमचा त्यांनी पाठलाग केला, जो साई चौकातून ते जुन्या नाक्यापर्यंत पाठलाग केला असं त्यांचं म्हणणं आहे, ते खरं आहे?
पाठलाग केला असता तर आम्ही पूर्ण गाडी पळवू शकलो असतो, पण आम्ही गाडी पळवली नाही, आम्ही डिवायडरच्या कडाने होतो आणि काय म्हणते त्यांनी आम्हाला बाळा साईडला घे गाडी म्हटल्यानंतर आम्ही गाडी साईडला घेतलेली आहे. तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये बघा, गाडी साईडला घेऊन बोललेला आहे. पाठलाग केला असता तर त्यांनी आमच्या पुढे येऊन गाडी क्रॉस लावू शकले असते, पण ती गाडी पूर्ण साईडला घेतलेली आहे. का तर त्यांनी म्हणले बाळा 2 मिनिट गाडी साईडला घे, मग आम्हाला वाटलं काय बोलायचं असेल म्हणून आम्ही घेतलो, कारण आम्हाला माहिती होतं आम्ही ट्रिपल सी आहे, तर काही सांगणार असतील आम्ही माफी मागण्यासाठीच गाडी साईडला घेतली होती.
आता त्या मॅडम म्हणतायत की त्यांच्या मुलीला ट्युशनला घेऊन जात होत्या त्यांनी, मग आता त्यांच्या दोन मुली आहेत असं त्यांनी सांगितलं, मग त्यांनी ट्रिपल सीट होते का डबल सीट होते?
ट्रिपल सीट होते, ट्रिपल सीट होते ते.
त्यांनी
काय म्हणशील?
नाही नाही, ट्रिपल सीट होत्या त्या पण, ट्रिपल सीट होत्या. आणि त्या त्या बोलल्या आणि ती त्यांची मुलगी पण होती, त्या बोलल्या की मी माझ्या मुलीला पण, माझ्या मला पण दोन मुली आहेत, तीन मुली आहेत असं बोलल्या. आणि आम्ही पण माझ्या मुलीला, माझ्या पण मुलीला असंच शिकवते. बट त्या त्या असं नाहीत करणार कधीच की भर चौकामध्ये येऊन त्यांनी त्या गोष्टी सगळ्या बोलणार की बाबा माझ्या चौकामध्ये आणून त्या पोरीला त्यांच्या असंच करणार. त्यांनी असं नाहीत करणार. मग त्यांनी आम्हाला का केलं? माईची माई अशी दाखवले का त्यांनी आमच्यावर?
म्हणजे त्यांच्या दोन्ही मुली त्याच गाडीवर होत्या आणि त्यांनीही होत्या, ट्रिपल सीटच होत्या.
हा हा, त्यांनी होत्या. हा हा.
तर पाहू शकता, एखादा अधिकारी कशा प्रकारे स्वतःची मनमानी करतो, कशा प्रकारे इतरांची चूक धरतो परंतु स्वतःची सांगण्यास लाजतो. त्याही मॅडम त्यांच्या दोन मुलीसहित स्वतःही ट्रिपल सीट होत्या. त्यांना नियम नाही येत का? त्यांना मारणार कोण? त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करणार कोण? हा सध्या प्रश्न उद्भवतोय. मी Bedhadak आवाजसाठी शरद पवार, लातूर.